नमस्कार, मी संजय गुरव, navara bayko,foundation YouTube चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपल्या ज्ञानात भर पडण्यासाठी पर्यावरणपूरक व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही घेऊन येत असतो. आजचा विषय आहे बहुगुणी पळस. फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच संपूर्ण विदर्भाच्या डोंगरांवर हा पळस फुललेला असतो आणि आज आम्ही या पळस फुलांचं सरबत आपल्यासाठी घेऊन येत आहे. पळसांची फुलं पाकळ्या काढून घ्यायच्या, 10-15 पाकळ्या, तुम्हाला जेवढं सरबत बनवायचं आहे अशा पद्धतीने आपण काही पळसाची फुलं, फुलांच्या पाकळ्या आणि चवीनुसार साखर यामध्ये घालायची आणि एक ग्लास पाणी. नंतर तुम्हाला पाणी वाढवता येते सरबत तयार झाल्यानंतर. औषधी गुणयुक्त असलेलं हे पळसाचं झाड तुम्हा आम्हाला त्या डोंगरावरून खुणवत असते की मला घेऊन चला, मला घेऊन चला. चर्मरोग आणि मूत्रपिंडांच्या आजारावर बहुगुणी असा हा पळस आहे. आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 3 महिने हा पळस डोंगरावर फुलून पडलेला असतो. फक्त आपल्याला अलगद फुलं तोडून आणायची असतात आणि ती फुलं अशी मिक्सरच्या पॉटमध्ये आपण काढून घेतली, दळून घेतली की त्यापासून छान असं सरबत तयार होते, चवदार आणि चविष्ट आणि सुगंधीसुद्धा. सावलीत फुलं वाळवून ठेवली तर त्याची भुकटी करून ठेवल्यानंतर आपण 12ही महिने अशी सरबतं घेऊ शकतो. लघवीतली जळजळसुद्धा थांबते याने. बघा आता हे चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि बघा रसनासारखा आणि मँगोसारखा केसरी रंगाचा सरबत यामध्ये तयार झालेला आहे. यामध्ये आपण दही दूधसुद्धा घालू शकतो. आता हे यामध्ये आम्ही दूध घातलेलं आहे, थोडीशी दुधाची चव त्यामध्ये येते. लहान मुलांनासुद्धा हे फार गुणकारी आहे, महिलांनी पण घ्यावं, सर्वांसाठी बहुगुणी असं हे सरबत.
आता बघा, 7 ते 8 फुलांपासून 2 ग्लास सरबत तयार झालेला आहे, ज्याला आपण केसरी पळसाचं सरबत म्हणू, दुधासोबत तयार केलेलं. हा आहे पिवळा पळस. हा थोडा दुर्मिळ आहे. जिल्हाभरात एखादं झाड सापडलं तर सापडलं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात ही 2 ते 3 झाडं आहेत आणि खामगावपासून 20 किलोमीटरवरती हे झाड आहे. एकच झाड आहे खामगाव तालुक्यामध्ये. बघा, यामध्ये सुद्धा आपण आता साखर आणि पाणी घातलेलं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं, बारीक वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. आपण पाट्यावर, दगडी पाट्यावरही आपण हा प्रयोग करू शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा. छान रुचकर असं सरबत तयार होते आणि मानवी आरोग्यासाठी लाभकारी असं हे सरबत आहे. उन्हाळाभर आपण हे घेतलं तर उन्हाची दाहकतासुद्धा आपल्याला जाणवणार नाही. बघा, यामध्ये दूध घातलेलं नाही आहे. हा आहे पिवळ्या पळसाचं सरबत. आपण दररोज हे सरबत घेऊन बघा आणि याचे फायदेसुद्धा तुम्हाला लवकरच जाणवायला लागतील.
कशी वाटली चव सांगा.
अत्यंत गोड आणि याची चवही अतिशय छान आहे. त्याच्यासोबतच याचे जे फायदे आहेत, पळसाचं हे सरबत चवीलाही अतिशय चांगलं आहे आणि शरीरासाठीही उपयोगाचं आहे.
गुणकारी, धन्यवाद. आता हे सुद्धा केसरी फुलांचं सरबत. यामध्ये दूध घातलेलं नाही, फक्त पाणी, साखर आणि फुलं. यामध्ये दुसरं काहीही घातलेलं नाही. तुम्ही चव वाढवण्याकरता यामध्ये आपण विलायचीसुद्धा घालू शकता, सोप पावडरसुद्धा टाकू शकता. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा आणि या पळस फुलांचा आपण फायदा घ्या. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आवडल्यास आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.